स्वागत करत आहे तुमचं मित्रांनो अजमेरा फॅशनमध्ये. Ajmera Fashion म्हणजे हे आहे तुमचं होलसेल मार्केट. होलसेल मार्केटमध्ये तुम्हाला खूप सारे व्हेरायटी भेटून जाते. आज मी तुम्हाला कन्सेप्ट दाखवणार आहे तो फक्त साडीचा आहे. आज मी तुम्हाला दुसरे कुठलेही व्हिडिओ नाही दाखवणार आहे. आज फक्त मी तुम्हाला दाखवणार आहे साडीचं कलेक्शन. साडीचं कलेक्शन म्हणजे आपल्या इथे आहे फक्त 45 रुपीजमध्ये Sarees. खूप कमी रेंजमध्ये आपल्याला अजमेरा फॅशनमध्ये हे कलेक्शन भेटून जातं. हे कलेक्शन तुम्हाला कुठल्याही मार्केटला नाही मिळणार आहे मित्रांनो, कारण जे साडीचं कलेक्शन आहे फक्त ते म्हणजे फक्त साडी म्हणजे प्रिंटेड साडी नव्हे, तर मी तुम्हाला वेगवेगळे कन्सेप्ट तुम्हाला आज दाखवणार आहे. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याचे कलर तुम्ही बघत असतील, वेगवेगळ्या डिझाईन. जर का 10 पीसचा सेट आहे तर त्याच्यामध्ये सगळे 10 डिझाईन वेगवेगळे असतात. तुम्ही जितके पण सेट घेत असतील, 50 सेट घेतायत, 100 सेट घेतायत, तर सगळ्यांमध्ये तुम्हाला डिझाईन वेगवेगळ्या भेटणार आहेत. अशा प्रकारचे खूप सारे कलेक्शन तुम्हाला भेटून जातात आणि अगदी सुंदर प्रिंटेड कलेक्शनमध्ये तुम्हाला हे कन्सेप्ट भेटून जातात, जे आहे रनिंग यूजसाठी आपण यूज करू शकतो. आणि हे सगळे तुम्हाला सेट टू सेट भेटतात आणि खूप कमी कमी रेंजमध्ये तुम्हाला हे प्रॉडक्ट भेटत असं. वाव, अगदी सुंदर बघा मित्रांनो, अगदी डिजिटल प्रिंटमध्ये ही साडी प्रिंटेड केली गेलेली आहे. अगदी सुंदर हिचा पॅटर्न आहे आणि हिची जो लुक आहे ना, अगदी सुंदर हिचा लुक आहे. अशा प्रकारचे तुम्हाला कलेक्शन भेटून जातं अजमेरा फॅशनमध्ये. अजमेरा फॅशनमध्ये एवढ्या साड्या तुम्हाला दिसतील तर तुम्ही विचारू नका की जी प्रिंटेड साडी आहे, वर्क साडी आहे, कॉटन साडी आहे, खूप साऱ्या प्रकारचे कन्सेप्ट तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये भेटून जातं. तुम्ही बघत असतील हे जे कॉम्बो आहे तुम्हाला अशा प्रकारे सेट टू सेट घ्यायचं असतं. जे हे तुम्ही बघत असतील अगदी फॉईल प्रिंटमध्ये ही तुम्हाला पॅटर्न भेटून जातं आणि 8 पीसचा हा सेट आहे. हा सेट तुम्हाला घ्यायचा असतो, त्याच्यामध्ये अशा प्रकारचे तुम्हाला वेगवेगळे कलर भेटून जातात. अशा प्रकारचा जर कन्सेप्ट तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा घरी बसले तुम्ही हे परचेस करू शकता. तुम्ही बघत असतील वाव, अगदी सुंदर पॅटर्न, कलर्स, डार्क कलर मध्ये हा पॅटर्न दिला गेलेला आहे. प्रिंटेड सगळे वेगवेगळे डिझाईन याच्यामध्ये आहेत. तर तुम्ही प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी लावून सुद्धा कस्टमरांना देऊ शकतात, कारण जे प्रोडक्ट आहे ते 10 पिसांचा जो गट्टा आहे तो आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या डिझाईन एका गठ्ठ्यामध्ये आहेत, पण तुम्ही त्या गठ्ठ्याचे जी साडी आहे ती तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे कस्टमरांना रेट लावून देऊ शकतात. तुम्ही बघत असेल अगदी सुंदर सुंदर याच्यामध्ये कन्सेप्ट आहेत, लिलन फॅब्रिकमध्ये आहेत. मी तुम्हाला ही दाखवणार आहे लिलन फॅब्रिकमध्ये अगदी सुंदर याचे पॅटर्न आहेत. मी तुम्हाला सांगितलं तर हर एक सेटमध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन भेटून जातात. वाव, अगदी सुंदर याचे कलर आहेत. आणि डिझाईनची गोष्ट करू तर डिझाईन तुम्हाला खूप साऱ्या प्रकारचे भेटून जातात. अगदी सॉफ्ट हिचा कपडा आहे आणि हिच्यामध्ये पूर्ण डिजिटल प्रिंट केले गेले आहे. लुक तुम्ही बघत असेल मित्रांनो, अगदी सुंदर अशा प्रकारचा लुक तुम्हाला भेटून जातो. बघत असेल अगदी सुंदर प्रिंटेड याचं ब्लाऊज दिलं गेलेलं आहे.
जर का तुम्हाला मित्रांनो नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही घरी बसल्या हे परचेस करू शकतात आणि नवीन बिझनेस तुम्ही खूप कमी अमाऊंटमध्ये हे स्टार्ट करू शकतात. अगदी 25-30 जे हजार रुपये आहेत ते जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही हा थोडे थोडे प्रॉडक्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. तुम्ही बघत असतील हे जे काउंटर आहे पूर्ण साडीचं भरलेलं आहे, याच्यामध्ये सगळे वेगवेगळे डिझाईन तुम्हाला भेटून जात आहेत मित्रांनो. एक वेळेस तरी तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये नक्कीच या, व्हिजिट करून जा की तुम्हाला अगदी सुंदर वाटेल काय काय कलेक्शन अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला भेटत आहे हे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला काय काय व्हेरायटी भेटणार आहे. आज मी तुम्हाला फक्त दाखवणार आहे मित्रांनो साडीचा कलेक्शन. साडीचे कलेक्शन मी तुम्हाला दाखवले की काय काय आपण बघितले असतील. प्रत्येक काउंटरमध्ये सगळे वेगवेगळे डिझाईन आहेत. हे जे काउंटर मी तुम्हाला दाखवलं होतं याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे जी लेसवाली साडी. तुम्ही इथं बघत असाल अगदी सुंदर सुंदर याच्यामध्ये पॅटर्न दिले गेले आहेत. अशा प्रकारचे सुद्धा कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातो मित्रांनो की हे आम्ही पोस्टर लावलेले आहेत. जसे तुम्हाला रिक्वायरमेंट आहे लाईट कलरमध्ये, डार्क कलरमध्ये अशा प्रकारचा कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातं. डार्क कलर म्हणजे मी तुम्हाला हा एक कॅटलॉग दाखवते, अगदी सुंदर याचा पॅटर्न मला दिसतो आहे. वाव, हे जे लुक आहे एकदम ऑफिशियल लुक आहे. बनारसी बॉर्डरमध्ये तुम्हाला भेटून जातं आणि आतमध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस प्लेन पाहिजे, प्रिंटेड पाहिजे, अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये भेटून जातं. अजमेरा फॅशन म्हणजे हे होलसेल मार्केट तुम्हाला आहे. अगदी सुंदर याची प्रिंट दिली गेलेली आहे, तुम्ही बघत असाल. वाव, बघा अगदी सुंदर याची बनारसी पॅटर्न मध्ये ही लेस दिली गेलेली आहे. आणि मी तुम्हाला सांगत होते हे 8 पीसचा सेट आहे. हे कोड आहे, साडीचं नाव येतं तुम्हाला दिलं गेलेलं असतं. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला कन्सेप्ट इथं भेटून जातात. डिजिटल प्रिंटमध्ये भेटून जातं, कॉटन साडीमध्ये भेटून जातं, प्रिंटेड साडीमध्ये भेटून जातं. जर का आता तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल, काही मित्रांनी माझ्या मैत्रिणी असतील त्यांनी विचार केला असेल आता नवीन वर्ष पण आहे येत आहे, तर नवीन वर्षामध्ये काहीतरी नवीन विचार आपण केला पाहिजे आणि हे जे कन्सेप्ट आहे तुमच्या शॉपमध्ये तुम्ही ठेवायला पाहिजे. जर का तुमचं मित्रांनो शॉप नसेल तर तुम्ही घरी बसल्या सुद्धा हे प्रॉडक्ट ठेवू शकतात आणि तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. मित्रांनो सगळी गोष्ट एकदमसी नाही होत, तुम्ही थोड्या अमाऊंटमध्ये बिझनेस स्टार्ट करा, आरामाने तुम्ही हे कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये किंवा घरी बसल्या सुद्धा हे ठेवू शकतात. अगदी सुंदर सुंदर पॅटर्न तुम्हाला इथे भेटून जातात. ही जी आहे पूर्ण सरस्की वर्कमध्ये तुम्हाला दिलं गेलेलं आहे. हे जे काउंटर मी तुम्हाला दाखवते, हे जे काउंटर आहे पूर्ण वर्क साडीचं तुम्ही बघत असतील माझ्या बॅकग्राऊंडला पूर्ण वर्क साडीचे सेट ठेवले गेलेले आहेत आणि मी तुम्हाला सेट दाखवते. हे अशा प्रकारचे सेट असतात. हा 5 पीसचा सेट असतो. तुम्हाला सेट टू सेट हे प्रोडक्ट घ्यायचे असतात मित्रांनो. तर त्याच्यामध्ये सगळे 5 कलर वेगवेगळे येतात, असं नाही की तुम्हाला फक्त सेम कलर येणार आहेत, सगळे वेगवेगळे कलर येत असतात. बघत असतील तुम्ही सुंदर असे वर्क पॅटर्न मध्ये तुम्हाला ही वस्तू भेटून जाते.
बघत असेल इकडे पण सगळे जे आहेत पूर्ण वर्क साडीचा आहे. तुम्हाला इथे अजमेरा फॅशन मध्ये अशी कुठलीही गोष्ट नाही की तुम्हाला ती साडी नाही भेटणार आहे. प्रत्येक साडी तुम्हाला अजमेरा फॅशन मध्ये भेटून जाणार आहे. इथं भेटणार आहे तुम्हाला डिजिटल साडी. डिजिटल साडीमध्ये मी तुम्हाला एक पीस ओपन करून दाखवते. अगदी सुंदर असे पॅटर्न आले आहेत आणि हे पार्टी वेअर घरी यूज करायचं असेल त्याच्यासाठी पण आपण यूज करू शकतात. मी तुम्हाला आधी कॅटलॉग दाखवते की कशा प्रकाराचे हे कन्सेप्ट आहे. वाव, अगदी सुंदर याचे कन्सेप्ट आहेत. याच्यामध्ये जेवढे पण पीस आहेत मित्रांनो तुम्ही बघत असाल सगळेचे सगळे कलर तुम्हाला प्रिंटेड आणि वेगळे वेगळे कलर मध्ये भेटून जातात. आणि त्याचा एक पीस मी ओपन करून दाखवणार आहे, कारण खूप साऱ्या कस्टमरांची रिक्वायरमेंट येत आहे की डिजिटल प्रिंट जी साडी आहे तिचा तुम्ही व्हिडिओ बनवा आणि कसा कन्सेप्ट तो डिजिटल प्रिंट मध्ये चालत आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सुंदर याचा पॅटर्न दिसतंय तुम्हाला. याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस वगैरे पण येऊन जातं. वाव, हे जे आहे ना मित्रांनो हे ब्लाऊज पीस आहे पूर्ण प्रिंटेड आणि ही साडी आहे पूर्ण अगदी सुंदर तिचा लुक आहे. अशा प्रकारचे खूप सारे कन्सेप्ट तुम्हाला अजमेरा फॅशन मध्ये भेटून जातात. खूपच मला हा कलर पण सुद्धा आवडला आणि जी प्रिंट आहे हा आहे तो तुम्हाला पल्लू, आपल्या इकडे म्हणतात पल्लू, अगदी सुंदर हिचा लुक दिसत असतो. अशा प्रकारचे तुम्ही जे बघत असतील हे पूर्ण डिजिटल काउंटर आहे आणि जे सगळे डिजिटल प्रकाराचे जे तुम्हाला हे कन्सेप्ट भेटून जातात. अशा प्रकारचे डिजिटल कन्सेप्ट सुद्धा तुम्ही कमी रेंजमध्ये इथं घेऊन जाऊ शकता. तुम्हाला याच्यामध्ये मार्जिन सुद्धा चांगले भेटून जाते मित्रांनो. तर आपण फटाफट बघूया नेक्स्ट जे काउंटर आहे. नेक्स्ट काउंटर तुम्हाला भेटत आहे कॉटन सिल्कमध्ये. कॉटन सिल्कमध्ये हे तुम्ही बघत असतील अगदी सुंदर सुंदर पॅटर्न तुम्हाला दिले गेलेले आहेत. वाव, ही काय आहे बघा, नऊवारी साडी मला दिसते आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये नऊवारी साडी जास्त चालत असते आणि रिक्वायरमेंट पण खूप सारे कस्टमर करत असतात. हे पूर्ण जी नऊवारी साडी आहे बॉर्डर अगदी सुंदर छोटीशी बॉर्डर आहे, कारण जास्त करून छोटी बॉर्डर मध्ये जे जास्त चालत असतात आणि त्याच्यामध्ये छोटी जे बुट्टी केली गेलेली आहे. अशा प्रकारचे खूप सारे तुम्हाला कन्सेप्ट भेटून जातात. मी तिला ओपन करून दाखवते तुम्हाला मित्रांनो कशी आहे ती साडी. बघत असतील अगदी सुंदर तिचा पॅटर्न दिला गेलेला आहे आणि बॉर्डरचा जो लुक आहे ना अगदी सुंदर तिचा लुक येत आहे बघा. आणि छोटी छोटी बुट्टीमध्ये हिचं काम केलं गेलं आहे. अशा प्रकारचे खूप सारे कलर्स तुम्हाला भेटून जातात. हे पण तुम्हाला सेट टू सेट भेटून जातं आणि जे बॉर्डरचा जो लुक असतो ना तो खूप अट्रॅक्टिव्ह वाटत असतो. आणि तुम्ही बघत असतील इकडं बॅक पॅटर्न मध्ये पण खूप सारे कन्सेप्ट तुम्हाला दिसत आहे. आता कस्टमरांचं येणं चालू आहे, कस्टमर येत आहेत, तुम्ही बघत असणार मित्रांनो. आता कारण 9 वाजेला आमचं शॉप ओपन होऊन जातं, तर हळूहळू कस्टमर यायला सुरुवात होऊन जाते. जसं जसा वेळ होत जातो तसे तसे कस्टमर वाढत जातात. तर तुम्हाला सुद्धा यायचं असेल तुम्ही नक्कीच अजमेरा फॅशनशी जुडू शकता, तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. जर का मित्रांनो तुम्ही नाही येऊ शकत आहे तर तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती Call करा, मेसेज करा आणि हे कन्सेप्ट तुम्ही मागवू शकतात. हे जे काउंटर आहे मित्रांनो, हे काउंटर जे आहे ते काउंटर आहे कॉटन साडीचं आणि कॉटन साडीमध्ये खूप सारे व्हेरायटी तुम्हाला भेटणार आहेत. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर सुंदर पॅटर्न याच्यामध्ये आहे आणि एक पीस मी तुम्हाला कॉटन साडीचा ओपन करून दाखवणार आहे. अगदी सुंदर बेबी पिंक मध्ये हा कन्सेप्ट दाखवते आहे. हे जे कॅटलॉग आहे सेम तुम्हाला हे प्रोडक्ट भेटणार आहे. हिच्यामध्ये पूर्ण वर्क केलं गेलेलं आहे आणि बघत असतील तिचा जो लुक आहे तो अशा प्रकारे तुम्हाला लुक येत असतो. अगदी सुंदर तिच्यामध्ये वर्क वेगवेगळे केलेले असतात आणि अशा प्रकारचा कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये तुम्ही ठेवू शकतात. ग्रीन कलरमध्ये, ग्रे कलरमध्ये, डार्क कलर चार्ट पाहिजे तुम्हाला, लाईट कलर चार्ट पाहिजे, सगळे प्रकारचे कन्सेप्ट तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये भेटणार आहे. आणि हे जे बघत असतील तुम्हाला पूर्ण साडीच साडी, जिथं तुम्ही बघत आहे तिथं तुम्हाला फक्तच्या फक्त साडी दिसणार आहे मित्रांनो. कारण मी आज तुम्हाला फक्त विचार केला आहे की आज मी तुम्हाला पूर्ण साडीचं काउंटर जे पण आहेत, जे वर्क साडी आहे, सिल्क साडी आहे, कॉटन साडी आहे, सगळे काउंटरला मी तुम्हाला दाखवू की काय काय कन्सेप्ट नवीन नवीन आहेत. हे जे काउंटर आहे ते फक्त फक्त सिल्क साडीमध्ये आहे. सिल्क साडी तुम्ही बघत असतील अगदी सुंदर हिचा पॅटर्न आहे आणि याच्यामध्ये गोल्डन जरीचं काम केलं गेलेलं आहे. आणि मी तुम्हाला एक कन्सेप्ट ओपन करून दाखवणार आहे. अशा प्रकारचं हे कॅटलॉग येत असतं. हे बघा, अशा प्रकारचं हे कॅटलॉग येत असतं. याच्यामध्ये सगळे डिझाईन तुम्हाला वेगवेगळे भेटून जातात आणि ही तुम्हाला प्युअर सिल्क साडीमध्ये भेटून जाते. हे जो पॅटर्न आहे मित्रांनो, आता नवीन हा पॅटर्न आलेला आहे. सुंदर असं एकदम सॉफ्ट याचं सिल्क आहे आणि जो आहे हा पल्लू आहे, तुम्ही बघत असतील अगदी सुंदर. आणि याच्यामध्ये जी डिझाईन आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही बारीकीने बघत असतील ना तर याच्यामध्ये तुम्हाला आहे ना हाती दिसत आहे. जे प्रिंट आहे ना पूर्ण जाल कन्सेप्ट मध्ये केले गेलेले आहे आणि रेड याचं कॉम्बिनेशन केलं गेलं आहे. अगदी सुंदर याचा नवीन पॅटर्न दिला गेलेला आहे आणि बॉर्डर मध्ये पण पूर्ण तुम्हाला सुंदर अशी डिझाईन भेटून जाते मित्रांनो. अशा प्रकारचं कलेक्शन तुम्ही सिल्क साडी आणि आपल्या जे महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये सिल्क साडी जास्त करून चालत असते. मी तुम्हाला एक कॅटलॉग दाखवणार आहे की कशा प्रकारचे डिझाईन तुम्हाला इथे भेटून जातात, कशा प्रकारचे कलर. वाव, अगदी सुंदर. मी जो हा पीस दाखवला आहे मित्रांनो तो सेम हा पीस तुम्हाला भेटून जातो. वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन तुम्हाला भेटून जातात. अजून मी तुम्हाला 2-3 कॅटलॉग दाखवून देते की तुम्हालाही लक्षात येईल की कशा कशा प्रकारचे आपल्याकडे कन्सेप्ट अजमेरा फॅशन मध्ये भेटून जातात. ही जी प्रिंट आहे तुम्हाला पटोला प्रिंट मध्ये भेटून जाते, तिच्यामध्ये ही डिझाईन वेगळी आहे तुम्हाला भेटून जाते. ही जी डिझाईन आहे ती वेगळी आहे. म्हणजे सगळे डिझाईन तुम्हाला याच्यात वेगवेगळे भेटून जातात मित्रांनो आणि कलर सुद्धा तुम्हाला वेगवेगळे भेटून जातात. अशा प्रकारचा कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये तुम्ही नक्कीच ठेवू शकतात. आणि ही जी व्हेरायटी आहे मित्रांनो, ही जी आहे मार्जिन तुम्हाला खूप चांगली देत असते आणि जी प्रत्येक कन्सेप्ट आहे तुम्हाला सेट टू सेट भेटणार आहे, सिंगलमध्ये तुम्हाला नाही भेटणार आहे. जी व्हेरायटी अगदी सुंदर सुंदर तुम्हाला भेटून जाते. तुम्ही जे बघत असतील अशा प्रकारचे जे कन्सेप्ट आहे अशा प्रकारचे कन्सेप्ट सुद्धा तुम्हाला अजमेरा फॅशन मध्ये भेटून जातात. आणि हे तुमच्या शॉपमध्ये तुम्ही असे सुद्धा पोस्टर लावू शकतात आणि अशा प्रकारे जे रिक्वायरमेंट, जसं आपण पोस्टर लावत असतो तर कस्टमरांची पण रिक्वायरमेंट त्या प्रकारे येत असते की आपल्याला पण कळतं की रिक्वायरमेंट कस्टमर काय करतायत, तोपर्यंत पण आपल्याला कळत नाही. तर जर सिल्कमध्ये थोडी व्हेरायटी ठेवा तुम्ही आणि कॉटनची थोडी व्हेरायटी ठेवा. आणि मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ जो दाखवणार आहे तो मी नंतर दाखवणार आहे, काहीतरी तो युनिक आहे कारण तो आता चालणार आहे, तर तो मी व्हिडिओ नाही दाखवणार आहे, ते काउंटर मी तुम्हाला नाही दाखवणार आहे. तो मी जो नेक्स्ट व्हिडिओ जो राहणार आहे तो एकदम स्पेशली तुमच्यासाठी बनणार आहे, कारण ते कस्टमरांचे खूप सारे रिक्वायरमेंट आहे, तर तो तुमच्यासाठी सरप्राईज आहे. तर मी ते जो व्हिडिओ आहे, ते जे काउंटर आहे, मी त्याचा व्हिडिओ नंतर बनवणार आहे. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. आतासाठी जे काउंटर जे आहे तुम्हाला ते भेटणार आहे, जे लग्नाची जी Sarees वगैरे असते ना, ते काउंटर तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला फक्त मी थोडीशी झलक दाखवणार आहे, पूर्ण प्रोडक्ट नाही दाखवणार आहे मित्रांनो. झलक म्हणजे तुम्ही बघत असतील, फक्त तुम्हाला थोडीशी नॉर्मल अशी झलक बघायला भेटेल, ते आतमधलं प्रोडक्ट मी तुम्हाला नाही दाखवणार आहे. अगदी सुंदर असे पॅटर्न तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये भेटून जातील आणि खूप कमी कमी रेटमध्ये फक्त फक्त 45 रुपीजमध्ये तुम्हाला साडीचे कलेक्शन भेटणार आहे. असे कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवा मित्रांनो, कारण त्याच्यामध्ये मार्जिन सुद्धा चांगली भेटत असते आणि विचारही तुम्ही चेंज करा, कारण नवीन वर्ष येत आहे म्हणून. तर अशा प्रकारे कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये नक्की ठेवा. घरी बसून सुद्धा तुम्ही हा बिझनेस स्टार्ट करू शकतात आणि स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती Call करा, मेसेज करा आणि जे पण काही तुम्हाला कलेक्शन बघायचं असेल तर आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह असतात ऑनलाईनमधले, ते तुम्हाला चांगल्याच प्रकारे गाईड करतील आणि जे पण काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच आम्हाला विचारा, हर प्रश्नाचं उत्तर आम्ही तुम्हाला नक्कीच देणार. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओला, आत्तासाठी जातोय, बाय.